गीत संगीत रोषणाईने उत्साह वाढवूया.
पण भवतालाचं भान ठेवून. प्रखर प्रकाशझोतामुळे कुणाची दृष्टी कायमची जाऊ शकते, तर प्रमाणाबाहेरच्या मोठ्या आवाजानं कुणाला बहिरेपण येऊ शकतं.
आवाजाचा दणदणाट आणि प्रकाशाचा लखलखाट प्रमाणातच असू द्या. नियमांचं पालन करूया, उत्सवाचा आनंद सर्वांनाच देऊया.
आकाशवाणी पुणे. योगेश रांगणेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात पावसाचा जोर कायम, अनेक ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. अतिवृष्टीमुळं अंदाजे चौदा लाख एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, पशुधनाचीही मोठी हानी झाली असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत वाहतूक आणि शहरी विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय. आणि राज्यात बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांचे गुंतवणूक करार. आता सविस्तर बातम्या. राज्यात पावसाचा जोर कायम असून मुंबई, ठाणे, कोकण आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुंबई शहर आणि उपनगरात मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या रुळांवर पाणी साचल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या. ठाणे जिल्ह्यात भिवंडी, मुंब्रा भागात अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, तसंच वाहतुकीलाही फटका बसला. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात पूरग्रस्त भागात मदतकार्य वेगानं सुरू आहे. बाधित नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिर आणि अन्न वितरण केंद्र उभारले आहेत. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन मुखेड तालुक्यात पुरात बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाखांची मदत सुपूर्द केली. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या आठ नागरिकांची सुटका करण्यात आली. परभणी आणि सोलापूर जिल्ह्यात ऐंशी गावांमधल्या एक्केचाळीस हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील पिकांना फटका बसला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात काही रस्ते बंद झाले असून नद्यांनी पातळी ओलांडली आहे. सातारा जिल्ह्यात कोयना धरणासह इतर मुख्य धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून कोयना धरण जवळपास पूर्ण भरलं आहे. सांगली जिल्ह्यात संततधार सुरू असून वारणा आणि कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत आहेत.
यवतमाळच्या उमरखेड तालुक्यात पुरामुळे पळशी आणि संगम चिंचोली या गावांचा संपर्क तुटल्यामुळे इथल्या नागरिकांना बाहेर काढायचं काम सुरू आहे. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातल्या नागापूर धरणाचा जलाशय ओसंडून वाहू लागल्यानं अनेक गावांचा पाणी प्रश्न सुटला आहे. लातूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा धरणाचे दोन दरवाजे काल रात्री बंद करण्यात आले आहेत. खडकवासला धरणातून आज सकाळी नऊ वाजता अडोतीस हजार क्युसेक्स या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. यामुळं पुणे शहरातून वाहणाऱ्या मुठा नदीकाठच्या वस्तीत पाणी शिरण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन पुणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख गणेश सोनुने यांनी केलं आहे. सिंहगड रस्त्यावरील एकता नगरीतील द्वारका, जलपूजन, शारदा सरोवर या तीन सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं असून तिथल्या नागरिकांना रात्री बाहेर काढून स्थलांतरित करण्यात आलं आहे. मुंबईत काल संध्याकाळी बंद पडलेल्या मोनोरेलमधून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी चार तास बचाव कार्य सुरू होतं. त्यातून पाचशेहून अधिक प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं. म्हैसूर कॉलनी आणि भक्ती पार्क स्थानकांदरम्यान अडकलेल्या मोनोरेल ट्रेनमध्ये वीज आणि वातानुकूलित यंत्रणा बंद पडल्यानं काही प्रवाशांचा श्वास गुदमरला. त्यापैकी चौदा जणांना घटनास्थळी उपचारानंतर घरी सोडण्यात आलं, तर एका मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिची प्रकृती स्थिर आहे. या घटनेची चौकशी केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाज माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यात शाळा आणि महाविद्यालय आज बंद राहणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आजही शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रात्री नऊच्या स्थितीनुसार खेडमधली जगबुडी नदी अद्याप धोका पातळीच्या वरूनच वाहत आहे. चिपळूणची वशिष्ठी, राजापुरातल्या कोदवली आणि अर्जुना तसंच संगमेश्वरमधली बाव नदी या नद्या इशारा पातळीच्या वरूनच वाहत आहेत. चिपळूणमध्ये एकतीस कुटुंबातल्या शहात्तर लोकांना स्थलांतरित करण्यात आलं. संगमेश्वरमधली भातशेती मोठ्या प्रमाणावर पाण्याखाली गेली आहे. पुणे मुंबई दरम्यानच्या अनेक रेल्वे गाड्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. मध्य रेल्वेनं ही माहिती दिली आहे. समृद्धी महामार्गावरील शहापूरजवळील खुटघर पथकर नाक्याजवळ काल मोठी दरड कोसळल्यामुळे सुमारे दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. राज्यात होत असलेल्या पावसाबद्दल भारतीय हवामानशास्त्र विभागाचे ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ एस डी सानप यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
मध्य बंगालचा उपसागर व लगतच्या परिसरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता अजून तीव्र झालं असून ते पश्चिम मध्य बंगालचा उपसागर व लगतच्या उत्तर आंध्र व दक्षिण ओडिसा किनारपट्टीवर स्थित आहे आणि ते उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. यामुळे मान्सूनचे वारे सक्रिय झाले असून महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर येणारे चोवीस तास हे हवामानाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असणार आहे, विशेष करून मुंबई, कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील घाट एरियासाठी.
हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अंदाजे चौदा लाख एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं असून पशुधनाचीही मोठी हानी झाली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मंत्रिमंडळ बैठकीनंतर ते काल माध्यमांशी बोलत होते. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. स्थानिक पातळीवर जीवित किंवा मालमत्तेची हानी झाली असेल तिथं जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अधिकार दिल्याचं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मुंबई आणि ठाण्याच्या पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. तसंच मिठी नदी आणि विक्रोळीतल्या दरडप्रवण परिसराची पाहणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल मंत्रालयातल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात पाऊस आणि पूर परिस्थितीचा आढावा घेतला. राज्यातील वाहतूक आणि शहरी विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरणारे अनेक निर्णय काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत घेण्यात आले. पुणे लोणावळा या उपनगरीय रेल्वे मार्गावर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिका उभारणीला मान्यता देण्यात आली आहे. याचबरोबर पुणे मेट्रोच्या बालाजीनगर बिबवेवाडी आणि स्वारगेट कात्रज या दोन नवीन स्थानकांना मंजुरी मिळाली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईसाठी नवीन दोनशे अडुसष्ट वातानुकूलित रेल्वे गाड्यांची खरेदी करण्याला तसंच ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान उन्नत मार्गिकेला मंजुरी देण्यात आली. तसंच मेट्रो मार्गिका अकरा या महत्वाकांक्षी प्रकल्पासह नागपुरात एक नवनगर तयार करण्यास या बैठकीला मान्यता देण्यात आली. तांत्रिक कारणामुळे बंद असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चिपी विमानतळाची सेवा पूर्ववत करण्यालाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. सौर ऊर्जा आणि विदा क्षेत्रातल्या दहा सामंजस्य करारांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मंत्रालयात स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या सामंजस्य करारांमुळे राज्यात बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून पंचवीस हजार आठशे ब्याण्णव रोजगारांची निर्मिती होणार असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली. विविध गुंतवणुकींसाठी महत्त्वपूर्ण असे आठ सामंजस्य करार आणि दोन धोरणात्मक करार यावेळी करण्यात आले. गुंतवणूकदारांनी अतिशय ठाम आणि सकारात्मक बांधिलकी दाखवली असून यामुळे संपूर्ण देशात आमूलाग्र बदल घडवणार असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. कोकणात तसंच अन्यत्र जाणाऱ्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी दरवर्षीपेक्षा तीनशे सदुसष्ट रेल्वेच्या फेऱ्यांचं नियोजन करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीनंतर माध्यमांना दिली. आगामी गणेशोत्सवात गणेश भक्तांच्या सुविधेसाठी राज्य शासनानं रेल्वेमंत्री आणि भारतीय रेल्वेला जादा गाड्या सोडण्याची मागणी केली होती. या मागणीला रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं ते म्हणाले. यंदापासून राज्य महोत्सव म्हणून साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाच्या बोधचिन्हाचं अनावरण काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत झालं. उत्सवातल्या कार्यक्रमांसाठी सुमारे अकरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. भारतीय सैन्य दलाच्या ऑपरेशन सिंदूर आणि आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी स्वदेशीचा जागर हे दोन विषय या निमित्तानं राज्य महोत्सवाशी जोडण्यात येणार आहेत.
उपराष्ट्रपतीपदाच्या आगामी निवडणुकीसाठी इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकमतानं रेड्डी यांच्या नावाला संमती दिल्याची माहिती काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळानं काल राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरण्याची मागणी केली. या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरणार नाही अशी भूमिका निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक पार पाडणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. मात्र निवडणूक आयोगाचा सध्याचा कारभार पाहता त्यांच्यावरचा विश्वास डळमळीत झाला आहे, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. यावेळी सपकाळ यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातल्या मिसाळवाडी इथले जवान साताप्पा मिसाळ यांच्या पार्थिव देहावर काल शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मिसाळ हे भारतीय सैन्य दलात फिरोजपूर पंजाब आर्टलरी रेजिमेंटमध्ये हवालदार पदावर कार्यरत होते. रविवारी सतरा ऑगस्टला सेवेत असताना विजेच्या धक्क्यानं त्यांचा मृत्यू झाला. ज्येष्ठ अभिनेता अच्युत पोद्दार यांच्या पार्थिवावर काल रात्री ठाण्यातल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. पोद्दार यांचं परवा रात्री ठाण्यातल्या खासगी रुग्णालयात निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. मध्य प्रदेशातल्या रेवा इथं प्राध्यापक म्हणून काम केल्यानंतर ते लष्करात भरती झाले आणि कॅप्टन म्हणून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये निवृत्त झाले. त्यानंतर अभिनयाचा छंद जोपासत मराठी रंगभूमी, दूरचित्रवाहिनी मालिका आणि चित्रपटांमध्ये विविध चरित्र भूमिकांमध्ये त्यांनी ठसा उमटवला. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यांवर तुरळक ठिकाणी तसंच विदर्भात विजांसह अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यात पावसाचा जोर कायम, अनेक ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. अतिवृष्टीमुळे अंदाजे चौदा लाख एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, पशुधनाचीही मोठी हानी झाली असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत वाहतूक आणि शहरी विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय आणि राज्यात बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांचे गुंतवणूक करार. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.